हा बघा किती पकडल्यात बघा, जवळपास 2 ते 3 किलो असतील कोलब्या. हे बघा ही सफेद कोलबी आहे, साईज बघा आणि ही वेगळी आहे. थोडाच अंतर कापलं. अरे किती आल्या? 15 ते 20 कोलब्या. किती आल्या? 10-12 आल्या. हा बघा, हा बघा किती एक डोबरा. हे बघा जिताडा,
जिताडा, एवढा मोठा जिताडा,
हा बघा पापुद्रा जिताडा. आले अरे हा बघा मोठी करपाल आहे, कडक आहे, दुसरी आहे.
करपाला टायगर prawns. दोन भेटले मित्रांनो आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो खूप दिवसानंतर चाललोय ते म्हणजे खाडीत. आज एक युनिक फिशिंग होणार आहे, कारण आपण पाहिले असेल एंडीने आपण झिली कोलंबीची मासेमारी केली, अजून बोस्किनीच्या साहाय्याने केली. आज करणार आहोत ती म्हणजे अख्ख्याच्या साहाय्याने झिली कोलंबीची फिशिंग करणार आहोत. आणि फिशिंग पण अशी नाही, एक वेगळीच फिशिंग होणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सोबत आज हर्षल आहे, तिकडे अनिल दादा चालला आहे तो बघा. आज झिले कोलंबीचं काम 25 करणार आहोत. चला तर मित्रांनो फायनली लोकेशनवरती पोहोचलो आहे. 5 ते 10 मिनिटाचं अंतर कापून आलो आहे ते म्हणजे लोकेशनवरती. आणि अनिलदाने झोलायला सुरुवात केली आहे आणि कोलब्या बघा किती भेटतात, बघू शकता तुम्ही. एकाच पहिल्याच झोल्यात म्हणजे पहिल्याच आखोल्यात, याला बोलतात अख्खा आमच्या इथं. तुमच्या इथं काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा, काय तिथं असू बोलतात. आणि पहिल्याच झोल्यामध्ये बघा 5 ते 6 कोलब्या आल्या. सुरुवात आहे. कोलब्या बघा मित्रांनो किती येतात
एकच मारलं. एवढा बारक्या एकदम बघू नको, जरा मीडियम असेल त्याच घे. एवढा बारक्या बघत नाही
बघा. एकच डोबरा मारेल पण कोलबी बघा, ह्या बघा भरपूर अशा कोलब्या, भरपूर अशा कोलब्या येतात. 4-5 डोबरे झाले आमचे, पण 10-10 15-15 कोलब्या येतात एका डोबऱ्याला. आणि कोलबी साईज बघा, सगळी मोठी साईज आहे. आज बालदी भरायचा मानस आहे आमचा, बघू
किती आले.
10-12 आले. बघा आपण जेव्हा एंडी मारत होतो ना, फक्त आता एंडी मारायला कसा चालायला लागतं पुढं, पण इथं एकाच ठिकाणी एवढ्या कोलब्या येतात. हे बघा, मी एकदा काढायलाच आहे, मला काय मारायला नाही भेटत. समोर बघा, तुमच्या समोर डोबरा मारतोय, किती कोलब्या येतात बघा. 5 ते 100%. त्या बघा समोर अख्खा मारलाय. हा बघा कोलब्या बघा. एक आगली वेगळी मित्रांनो फिशिंग व्हिडिओमध्ये कंटिन्यू ना, पुढे तर भरपूर भेटणार आहेत. आणि आज काम 25 करणार आहोत. आज बालदीच घेऊन आलोय सोबत. ही सर्व मित्रांनो कोलबी आहे ना, इथे खाण केलेली आहे आमच्या इथे. तर या सगळ्या येऊन इकडे बसले मच्छी, म्हणजे कोलब्यात जास्त करून आहेत. हे बघा जरासंच झोलला, हे बघा किती भेटले, म्हणजे एखाद्या जवळचा झाला पटकन, थोडासाच अंतर कापलाय.
वाव, भारी कोलबी जाम आहे इथं.
या बघ, पासा आल्या, पासा आल्या. प्रत्येक डोबरच कोलबी आहे, म्हणजे जेवढ्या जेवढ्या अख्खे मारलेत ना तेवढे तर 5-5 6-6 कोलब्या येतात. बालदी भरून जाईल असं वाटतंय मला. बघूया, वेल पण तेवढाच कमी आहे.
सफेद कोलबी होती.
ही कोलबी, ही सफेद कोलबी आहे, साईज बघा कोलबी, आणि ही वेगळी आहे. हे बघा थोडाच अंतर कापला, कोलब्या बघा कडक
कोलबी वरती कोलबी येते इथं नाही इथे. त्या दोघं तेवढा घेऊ त्या मुलगी
कोलबी आहे रे, बोईत पण आल्या बघा, आणि कोलबी पण बऱ्याच आल्या.
इथं हार जाम येते हो.
जिताडा आहे, जिताडा एक आला मित्रांनो, बारीक आहे,
झिल्या झिल्या जितड आहे.
झिला जिताडा आहे तो बघा. हा बघा, हे आता का उतरणीची जिताडी बघा इतकी राहिलीत ते, समजत नाही रे खरं. कोलबे आहे, कोलबे फुकट नाही जा डोबरा. आल्या काय?
आल्या.
पासा पासा हाईतच. पाच पाच सहा पाच पाच सहा सहा. मित्रांनो आपण हा बघा तेवढाच झोलला आहे इथून तेवढेपर्यंत. आणि कोलब्या बघा, त्या बघा किती भेटल्या, हे जवळपास अर्धा किलोच्या वरती असतील कोलब्या. आणि कोलब्यांची साईज पण तशीच आहे, चांगल्या साईजचं आहे. आता पुढे चाललोय तिकडे झोलायला. कोलब्यांचे काम 25 करून जाऊ आज. उतरला तर बरं होईल. अरे बघ किती आल्या, किती असतील, 20 असतील आणि
हो.
कडक बघू शकता तुम्ही. या अशा एंडीला पण येत नाही एवढ्या, त्या अख्ख्याला आल्या. एक मित्रांनो समा असते, ती समाज आम्हाला भेटलेली आहे. त्याच्या अगोदर पण 2-3 मला येऊन गेला हर्षल, त्याने पण नेल्या, कमी केल्या, तरी पण बघा किती येतात कोलब्या.
हर्षल पाटीलने कमी केलं कोलब्या.
बघा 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 किती आल्यात बघा, एकाच डोबऱ्याला तुमच्या समोरच डोबरा मारला.
त्या बघ,
गोला करायची घाई.
<laughs> त्याचाच तर काय गोला करायलाच पाहिजे. अगदी हे बघा किती आल्यात बघा, बघा समोर बघा, त्या बघा अनादाला किती आल्यात बघा. तर तुम्ही बघते राहा, आज मजा घेता एकदा. जिले कोलंबीचा काम 25 आणि चांगली साईज आहे कोलंबीची, बारीक नाही बघा, चांगली साईज, एकदम चांगली साईज. बारीक घेत पण नाही, बारीक टाकतोय.
किती आल्या?
10-12 आल्या. ह्या बघा, ह्या बघा किती एके डोबऱ्यात बघा, तरी माती घेतच नाही अन्यथा. कोलबी ही जास्त मातीला बसलेली असते, जास्त करून रात्री वरती येते.
चौपाटी मारली
आपण आलोय संध्याकाळी, तर बघूया किती भेटतात त्या. जेवायचं काम तर झालं आहे, आता पुढे आपल्याला हे पण या बघा झालं काय, या बघा किती आल्या. म्हणजे कोलबीची खैराटच आहे ही, समा असते मित्रांनो, ते आपल्याला आज भेटलेली आहे आणि नेहमीच अशी भेटत नाही. हर्षलने तरी गेलेला मच्छी पकडून इथनं, त्याला पण बरेच भेटल्या कोलब्या, आपल्याला पण भेटतात आणि समा सोडणार नाही आपण. 10-10 12 12.
मोठ्या पण भेटल्या.
हे बघा एका ह्याच्यात जवळपास 15 ते 20 कोलबी असतील. हे बघा एकच डोबऱ्यात मला दाखवतं आहेत खाली.
चिमणा पण आहे, लागेल का
बघा 15 ते 20 कोलबी असतील, 10 ते 15 ते असतील याच्यात.
उडतील ते.
त्या हारामुळं काय समजत नाही, टाकून घेऊया आता.
तुझ्या साईडला कोलबी आहे रे. हार घेवत नको जरासं, हाराच्या खाली मार. तुझ्या साईडला कोलबी.
करपाल आले हे बघा, कुठं आहे करपाल? करपाल आले मित्रांनो, करपाल, टायगर prawns. हे बघा,
छोटी साईज आहे ते, पण आहे चांगली. ते बघा जिताडा,
आणि इकडे जिताडा, एवढा मोठा जिताडा.
हा बघा पापुद्रा जिताडा. या हा कधी मोठा होणार, त्याला आपण सोडणार आहोत, नको आपल्याला.
अरे
अनिल दादाला बघा किती आले. हे बघा, चिमणी आली दोन आणि बाकी कोलबी आली. कोलबी प्रत्येक अख्ख्याला येते, म्हणजे जेवढा अख्खा मारतोय ना तेवढी कोलबी येते. हे बघा, हे आहेत ते आता जे वल्गनीला आपली जेव्हा चिमणी चढली त्यांची पोरं आहेत, म्हणजे पेर टाकायला आलेली.
ते आपण घेणार नाही.
हे बघा, ते आपण घेणार नाही.
एक पिल्ल मोठी झाली,
पिल्लं मोठे झाले आणि चांगले साईजचे झाले, खायला पण टेस्टी लागतात. पण आपल्याला कोलब्यांसाठी आलं, कोलब्याच पकडणार.
बारका जिताड आला मित्रांनो आपल्याला. छोटा आहे, मगाशी भेटला ना त्याच साईजचा आहे. त्याचे
हाराच मारलेला असाच.
जरा मोठा तरी हवा का?
चलो खाने के लिए चलो, क्या करे.
या अशा जागेतच बसलेले असतात मित्रांनो जिताडे, या अशा जागेत.
कोलब्या. आता मित्रांनो थोडासा अंतर आला आहे, आपण याच पद्धतीने मच्छी पकडणार आहोत, म्हणजे झिली कोलंबीची फिशिंग करणार आहोत. तर आता दाखवतो तुम्हाला एंडिंगला की किती आपल्याला कोलंब्या भेटल्यात त्या. एवढा मच्छी पकडून तुम्हाला दाखवतो. कोलंबीचा काम तर 25 केला आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आम्ही बघू शकत नाही ना, त्या खूप असतात.
मस्त
याच्यात बघा, याच्यात जास्त आले.
चाले अरे मोठी करपाल
करपाल आली.
टायगर prawns
आहे, कडक आहे, दुसरी आहे.
दोन भेटले मित्रांनो आपल्याला, दुसरी.
भेटला चांगल्या साईजची आहे मित्रांनो.
अजून एक आहे का?
असं नाही बोलतोय.
किती आल्या? ती बघ कसली मोठी कोलंबी उडली. ती ती मेरली, ती दिसते. आली काय? आली आली ना कोलंबी. बघ कसली मोठी आहे बघ.
सफेद आहे ना ती? सफेद नाही.
ती बघा ती मोठी.
मोठी कोलंबी.
चला, तू टाक तिथे टाक.
कोलंबी बघा मित्रांनो, मी हे करायला निवडायला आहे.
बोला जरा.
कोलंबी तेवढी येते.
बघा.
हे बघा. बारीक तर भरपूर आहे, बारीक आपण घेत नाही. एक आगली वेगळी मित्रांनो फिशिंग आहे. अख्ख्याच्या साहाय्याने फिशिंग आपल्या चॅनलवर प्रथमतच असेल. तर मित्रांनो फायनली फिशिंग झालेलं आहे कंप्लीट. अख्ख्याने मच्छी पकडण्याची मजाच काय वेगळी आहे. म्हणजे आपल्याला जास्ती करून कोलब्याच भेटल्या अख्ख्याला. जवळपास एक डोबरा मारला म्हणजे एक अख्खा मारला की 5 ते 6 कोलब्या यायच्या. आपल्याला 2 तासच होते मच्छी पकडायला, तरी आम्ही भरपूर अशी मच्छी पकडले. म्हणजे कोलब्या, कटले बघा किती पकडल्यात बघा. जवळपास 2 ते 3 किलो असतील कोलब्या. हे बघा जिताडी, चिमणी, हे सर्व झिली कोलंबीची फिशिंग. 2 तासात एवढा कोलब्या पकडल्या आम्ही. हे धुवून दाखव.
नको तसं असेल.
हे बघा किती कोलंबे आहेत बघा, 2 ते 2.5 किलो जवळपास असतील. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशीच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.